त्याचा पासपोर्ट जप्त करून घ्यावा अशी एक मागणी मी केलेली आहे. मोबाईल सुद्धा जप्त करायला पाहिजे होता, त्याला अटक करायला पाहिजे होती, कारण त्याला आता कोर्टाचं संरक्षण नाही आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. कुठली तरी यंत्रणा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते. तरी मित्र आणि वकील जे आहेत त्यांनी कोल्हापूर राजवाडा स्टेशनमध्ये पासपोर्ट जमा करून घ्यावा अशी एक दिलेली आहे, कारण समाज माध्यमातून माध्यमातून दुबईला तो पळून गेला अशा बातम्या येत आहेत आणि त्याचं कन्फर्मेशन करून तो गेला नसेल तर त्याचा पासपोर्ट जप्त करून घ्यावा अशी एक मागणी मी केलेली आहे.
त्या अगोदरच पासपोर्ट जप्त करायला हवा होता, प्रशासनाने दिरंगाई केली असं वाटतं.
या अगोदर या अगोदरच नुसता पासपोर्ट नाही तर त्याचा मोबाईल सुद्धा जप्त करायला पाहिजे होता, त्याला अटक करायला पाहिजे होती, कारण त्याला आता कोर्टाचं संरक्षण नाही आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि अटक करण्यासारखा गुन्हा आहे, त्यामुळे ते सगळं अगोदरच व्हायला पाहिजे होतं, पण ते का होत नाही अशी एक मनात शंका आहे.
राजकीय लोक काही लोक पाठीशी घालतायत असं वाटतंय काय?
राजकीय लोक पाठीशी घालतात का दुसरी कुठली यंत्रणा आहे याचा तपास केला पाहिजे, कारण माझ्या मनात शंका आहे की कुठली तरी यंत्रणा, ती मी आत्ता सांगू शकत नाही, पण कुठली तरी यंत्रणा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.